घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar builders and developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, सहा मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. One B H K, two B H K flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील बारा गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, चोवीस तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क चौऱ्याण्णव वीस त्र्याहत्तर चौऱ्याण्णव अठरा आणि शहाऐंशी शून्य पाच चौऱ्याहत्तर दहा तीस.
कलमठ ग्रामपंचायतला कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी भेट दिली. यावेळी ग्रामपंचायत मार्फत राबवण्यात येणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती जाणून घेतल्यावर स्वच्छ सुंदर कलमठ हा कचरा निर्मूलनाचा उपक्रम कौतुकास्पद असल्याचे प्रतिपादन डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी केले. कलमठसारखी आदर्श ग्रामपंचायत बघितल्याचा मला आनंद झाला आहे. माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे या ठिकाणी मिळाली. कलमठ ग्रामपंचायतचे कचऱ्याचे नियोजन असेल, महिलांसाठी सॅनिटरी पॅडचा उपक्रम असेल, हे अतिशय स्तुत्य आहेत, असे म्हणत सूर्यवंशी यांनी कलमठ ग्रामपंचायतचे कौतुक केले.
सिंधुदुर्गचे जिल्हाधिकारी अनिल पाटील साहेब, जिल्हा परिषदचे सीईओ रवी कोकुटकर साहेब, माझ्या कार्यालयामध्ये अपर आयुक्त असलेले माणिक दिवे साहेब, तहसीलदार देशपांडे, जगदीश कातकर, बी डी ओ अरुण चव्हाण, या गावचे सरपंच श्री मेस्त्री, ग्रामसेवक, उपस्थित सर्व सदस्य आणि भगिनी आणि बंधूंनो, मला आज खूप आनंद झाला, कारण एक आदर्श ग्रामपंचायत बघितल्याचा आनंद झाला. माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं मला मिळाली. आता बऱ्याच वेळा ग्रामपंचायतमध्ये गेले की हे अजून केलं नाही, ते करायचं आहे, तर यांना मी जे जे विचारलं ते ऑलरेडी केलेलं आहे. हे खूप चांगलं काम तुमचं आहे. आणि मी कुठल्याही ग्रामपंचायतमध्ये गेल्यानंतर ती ग्रामपंचायतची इमारत, नंतर ग्रामपंचायतचे बाकीचे कार्यक्रम याच्याने कधी इम्प्रेस होत नाही. माझा पहिला प्रश्न असतो, कचऱ्याचं काय करतात? आणि जी ग्रामपंचायत कचऱ्याचे व्यवस्थित नियोजन करत नाही ती ग्रामपंचायत किती जरी इमारत मोठी असली ती फ्लॅशी ग्रामपंचायत आहे, म्हणजे फक्त शो करणारी ग्रामपंचायत. परंतु तुमच्या ग्रामपंचायतमध्ये तुम्ही घर घरोघरी सेग्रिगेशन करता. ग्रामीण भागामध्ये हे फार अवघड असतं, मला माहिती आहे, पण एक उत्कृष्ट आपण पायंडा इथे पाडलेला आहे. त्याचप्रमाणे आपण हे जे महिलांसाठी सॅनिटरी नॅपकिनचा आपला उपक्रम आहे, खूप चांगला स्तुत्य उपक्रम आहे. आणि आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे कातकरी जे बांधव आहेत आपले, की ज्यांचे ज्यांच्याकडे जमीन नाही, भूमी नाही, त्यांच्यासाठी आपण स्वतः पुढाकार घेऊन जमीन उपलब्ध करून देताय. आणि प्रधानमंत्री हे पी एम ए वायचे सर्व लाभार्थ्यांसाठी आपण जे भूमिहीन आहेत त्यांच्यासाठी पुढाकार घेऊन आपण हे करताय, हे फार मोठं काम आपण करताय. त्याचप्रमाणे आमचे माणिक दिवे साहेब इथे सी ओ असताना त्यांनी एक चांगली सुरुवात केली आहे जिल्ह्यामध्ये की आपले सरकारचे आणि ग्रामपंचायतचं लिंकिंग करून आज आपल्याला जे तालुका कार्यालयाला किंवा बी एल कडे जावं लागत होतं ते आपल्याला घर बसल्या इथे सगळे सर्टिफिकेट मिळू शकतात. मी त्याबद्दल सर्व तुमच्या ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो. आणि मला वाटतं या गावातले अनेक उपक्रम आपल्याला इतर ग्रामपंचायतमध्ये राबवण्यासारखे आहेत. विशेषतः कचऱ्याचा उपक्रम खूप चांगला तुम्ही करताय. त्याचप्रमाणे आता मी तुमची व्हिडिओमध्ये हळूहळू बघतोय की एक एक तुमच्या ॲक्टिव्हिटीज खूप चांगल्या ॲक्टिव्हिटीज तुम्ही करताय. मला खूप आनंद आहे की म्हणजे आजकाल काही होती, परंतु इथे जर भेट दिली नसती तर माझे काहीतरी चुकलं असतं आणि एक चांगली ग्रामपंचायत बघण्यापासून मी वंचित राहिलो असतो असं मला वाटतं. त्यामुळे आपल्या सर्वांचे खूप अभिनंदन. Thank you.
यावेळी कणकवली तहसीलदार कार्यालयाच्या वतीने महसूल दिनाच्या निमित्ताने सत्यापन ॲपद्वारे हयात प्रमाणपत्र वाटप डॉक्टर विजय सूर्यवंशी यांच्या हस्ते करण्यात आले. तसेच कलमठ ग्रामपंचायतच्या वतीने विविध दाखल्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांचा सत्कार सरपंच संदीप मेस्त्री यांनी शाल, पुष्पगुच्छ व वृक्ष देऊन केला. तसेच कलमठ सरपंच संदीप मेस्त्री आणि ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण कुडतरकर यांचा कोकण विभागीय आयुक्त डॉक्टर विजय सूर्यवंशी यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार केला. सरपंच संदीप मेस्त्री म्हणाले, कलमठ ग्रामपंचायतच्या वतीने नाविन्यपूर्ण उपक्रम सातत्याने राबवले जात आहेत. कचरा संदर्भात या एक ऑगस्ट पासून विशेष मोहीम घेऊन स्वच्छ सुंदर कलमठ गाव हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे, असे कलमठ सरपंच संदीप मेस्त्री यांनी सांगितले.
सन्माननीय आयुक्त साहेब सूर्यवंशी साहेब यांचं मी कलमठ गावचे सरपंच आहे नात्याने या गावामध्ये मनापासून स्वागत करतो. तसेच आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्यासोबत उपस्थित असणारे सन्माननीय जिल्हाधिकारी पाटील साहेब, सन्माननीय सीओ खिवडकर साहेब, ज्यांच्या संकल्पनेतून माणिकजी दिवे साहेब माणिकजी दिवे साहेब आणि पालकमंत्री साहेब, कलेक्टर साहेब, सीओ साहेब यांच्या उपस्थितीमध्ये आपण आपले सेवा सरकार जो ग्रामपंचायतीचा पहिला उपक्रम होता तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण साहेब या ग्रामपंचायतीमध्ये सुरू केला. आणि साहेब आपण जून महिन्यामध्ये बारा जूनला आपण तो उपक्रम सुरू केला. फक्त सुरू नाही केला तर आज आपण नव्वदपेक्षा जास्त दाखले त्या कलमठ गावातील शालेय विद्यार्थ्यांचे आपण आतापर्यंत वितरित केले. आज देखील आपण सात दाखले आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण वितरित करणार आहोत. साहेब त्याचप्रमाणे आपण नाविन्यपूर्ण उपक्रमांचीच फक्त मी आपल्याला सरपंच म्हणून या गावाची माहिती देईन की आमच्या गावामध्ये साहेब दोन सॅनिटरी पॅड एटीएम आहेत, त्या सॅनिटरी पॅड एटीएम मशीनच्या माध्यमातून आपण गावातील किशोरवयीन मुलींना आणि महिलांना सॅनिटरी पॅड मोफत उपलब्ध करून देतो. साहेब, शासन निर्णय होण्याच्या आधीपासूनच आमच्या गावातील ज्या तीन शाळा आहेत, मला खात्री आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कुठल्या गावामध्ये एवढ्या चांगल्या शाळा नसतील तेवढी चांगली परिस्थिती आमच्या गावातील शाळांची आहे. त्या शाळांमध्ये देखील साहेब नाईट विजनचे सी सी टी व्ही कॅमेरे आपण साहेब सहा महिन्यापूर्वीच आपण बसवलेले आहेत. आणि सांगायला आनंद होतो की आमची कलमठ बाजारपेठेची जी शाळा आहे ती मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अभियानामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण त्याचा पहिला क्रमांक पटकावण्याचा बक्षीस आपण अकरा लाख रुपये आपण त्या स्पर्धेमध्ये आपण शाळेला आपण प्राप्त केलं. मग गावामध्ये वॉटर एटीएम बसवले, ग्रामपंचायत कार्यालय आणि इतर कार्यालय देखील आपण सोलर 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 केलेले आहेत. ग्रामपंचायतीच्या आणि शाळांच्या विंधन विहिरी आहेत त्यासुद्धा आपण साहेब सोलर केलेल्या आहेत. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आपण साहेब डोर टू डोर रोज कचरा कलेक्शन देखील आपण करतो. वॉटर एटीएम आहे, सॅनिटरी पॅड एटीएम आहे, ते आपण किशोरवयीन मुलांना आणि गावातील ज्या गरजू महिला आहेत त्यांना आपण साहेब एटीएम कार्ड दिलेलं आहे. त्या स्वाईप केल्यानंतर पंचवीस दिवसातून एकदा त्या महिलेला किंवा त्या किशोरवयीन मुलीला आपण वर्षातून पाच महिन्यातून पाच पॅड आपण त्या माध्यमातून उपलब्ध करून देतो. आणि त्याशिवाय आपली साहेब ग्रामपंचायत आहे ती पण आयोस आहे आणि ग्रामपंचायतीची जी कर्मचाऱ्यांची अटेंडन्स आहे ती देखील आपण फेस डिटेक्शनमध्ये आपण ती केलेली आहे. मी शॉर्टकट जेवढं बोलतो आणि माझं मनोगत थांबवतो.
कचऱ्याचं काय?
तसंच ओला सुद्धा आपण साहेब करतो आणि तालुक्याचं प्लॅस्टिक संकलन जे युनिट आहे ते सुद्धा आमच्या गावाला मंजूर आहे.
प्लास्टिक
क्रशिंग दोन मशीन आपल्या त्या योजनेतून आपल्याला मंजूर आहे. प्लास्टिक क्रशिंग आता जस्ट एक आता एक ऑगस्ट पासून सुरुवात झाली.
काढत नाही, काढत नाही.
नाही नाही नाही
आणि ओल्याचं तुम्ही कंपोस्ट.
कंपोस्ट करतो सर आणि डोर टू डोर साहेब आपण कलेक्ट करतो.
यावेळी अप्पर आयुक्त डॉक्टर माणिक दिवे, जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी श्री परब, कणकवली प्रांताधिकारी जगदीश कातकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, गटविकास अधिकारी अरुण चव्हाण, विस्तार अधिकारी सूर्यकांत वारंग, संजय कवटकर, प्रमोद ठाकूर, रामचंद्र शिंदे, सरपंच संदीप मेस्त्री, उपसरपंच दिनेश गोठणकर, ग्रामपंचायत अधिकारी प्रवीण कुडतरकर यांच्यासोबत आशा सेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.